मोठी बातमी येते, पुण्यातल्या हिट अँड रन प्रकरणातील अल्पवयीन आरोपीला अखेर बाल सुधारगृहात ठेवलं जाणार आहे. पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणामध्ये मोठी अपडेट येते. या अल्पवयीन मुलाला बाल सुधारगृहात पाठवण्यात येणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. ज्याला अक्षरशः चोवीस तासाच्या आत जामीन मिळाला होता आणि तथाकथितरित्या अगदी पिझ्झा बर्गर देण्यात आला होता, त्याला आता योग्य त्या दिशेनं न्याय जातोय असं म्हणायला हरकत नाही. आमचे प्रतिनिधी बालाजी आपल्या समवेत आहेत. बालाजी, काय अपडेट आहेत?
त्यामध्ये दिवसभर सुनावणी सुरू होते. पहिले जे गुन्हे दाखल झाले होते त्यामध्ये जामीन मिळाला होता, त्यामुळे काही तांत्रिक प्रश्न निर्माण झाले होते.
हम्म. हम्म.
अखेर न्यायालयाने आता त्याला बालसुधारगृहामध्ये पाठवण्याचा निर्णय घेतलाय. पहिल्या पहिल्या निर्णयामध्ये जे त्याला जामीन मिळाला होता त्यावेळेस सुद्धा बालसुधारगृहात पाठवण्याची मागणी पोलिसांकडून करण्यात आली होती, पण ती अमान्य केली होती.
हम्म. बरं
आता मात्र पोलिसांनी परत मागणी केल्यानंतर न्यायालयाने आजचा निर्णय दिलेला आहे की याला रिमांड होममध्ये पाठवून द्या आणि किती दिवसाची रिमांड मिळणार हे आता थोड्या वेळाने आदेश आल्यानंतर आपल्याला पाहिजे.
बालाजी, तुम्ही आपल्यासोबत राहा. आपण आता जी दृश्य पाहतोय प्रेक्षकांच्या माहितीसाठी, ती बाल न्याय हक्क आयोगाच्या पुण्यातल्या कार्यालयाच्या बाहेरची ही दृश्य आहेत आणि तिथेच आता असा समोर निर्णय येतोय की या अल्पवयीन मुलाला, जो अल्पवयीन म्हणजे अक्षरशः म्हणायला अल्पवयीन आहे कारण त्याचं वय सतरा वर्ष आठ महिने म्हणजे अठरा वर्ष पूर्ण व्हायला फक्त चार महिने उरलेले असताना त्याने हा अपघात केला, त्याच्या हातून हा अपघात झाला. त्याला अपघात तरी कसं म्हणावं, मात्र तांत्रिकदृष्ट्या पाहता हा अपघात होता असं सध्या तरी दिसतंय. मृतांच्या आई वडिलांनी मात्र हा अपघात नव्हे हत्याच असा दावा केला होता.